मनसेला मविआत घेण्यासंदर्भात हर्षवर्धन सपकाळ यांनी मांडलेल्या भूमिकेवरून संजय राऊतांनी त्यांना चांगलाच फटकारलंय. काँग्रेसचं नेतृत्व दिल्लीत आहे, राज्यातील नेत्यांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही, असा टोला राऊतांनी लगावलाय. सध्या तरी मविआत नव्या भिडूची गरज नाहीये, असं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलं होतं.
कोणी यामध्ये येत असेल किंवा कोणाचा जर याच्यामध्ये या सगळ्या विचाराने येण्याची जर तयारी असेल तर त्यांनी जरूर इंडिया अलायन्सचे जे कन्व्हिनर आहे त्या पातळीवर संपर्क हा साधावा आणि तुर्तास या विषयाशी कुठल्याही प्रकारची तडजोड आम्ही करणार नाही आणि करिता नवीन भिडूची आवश्यकता नाही, असा देखील एकंदरीत राजकीय सूर हा आमच्या पक्षाचाच नव्हे तर महाराष्ट्रातील जनतेचा देखील हा सूर असल्याचा आमच्या निदर्शनास येत आहे.
काँग्रेसचं नेतृत्व दिल्लीमध्ये, काँग्रेसच्या नेतृत्वाला इथे अधिकार घ्यायचा कोणताही निर्णय घ्यायचा अधिकार नाही हे मान्य केलं पाहिजे. महाराष्ट्रात तीन पक्ष आहेत जे स्वतः निर्णय घेऊ शकत नाहीत. एक पक्षाचे अध्यक्ष खरगे साहेब आहेत, ते दिल्लीत निर्णय घेतील आणि दुसरे जे दोन पक्ष सरकारमध्ये सामील आहेत त्यांचा निर्णय अमित शहा घेतात, कारण तो त्यांचा मालकीचा पक्ष आहे. ज्यांचं नेतृत्व दिल्लीत आहे ते दिल्लीतून निर्णय घेतील. आम्ही सगळे उरलेले लोक महाराष्ट्रात आहोत, आम्ही महाराष्ट्रात निर्णय घेऊ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.